जारण'ची यशस्वी घोडदौड, 3 आठवड्यात 6 कोटींचा गल्ला, टीमने साजरी केली सक्सेस पार्टी. मराठी चित्रपट जारण प्रेक्षकांच्या मनात ठसठशीत ठसा उमटवत, समीक्षकांची वाहवा मिळवत आणि बॉक्स ऑफिसवर यशस्वी ठरणारा एक महत्त्वाचा सिनेमा ठरलाय. प्रदर्शित झाल्यानंतर केवळ 3 आठवड्यातच या चित्रपटाने तब्बल 6 कोटी रुपयांची कमाई केली. हिंदी चित्रपटांच्या गर्दीतही जारणने आपल्या वेगळेपणामुळे आणि आशय घनतेमुळे स्वतंत्र ओळख निर्माण केली. चित्रपटाच्या यशानंतर संपूर्ण टीमने अलीकडेच एक भव्य सक्सेस पार्टी आयोजित केली. या पार्टीला दिग्दर्शक, निर्माते, कलाकार आणि मराठी चित्रपटसृष्टीतील मान्यवर मंडळी उपस्थित होती. या यशावर प्रतिक्रिया देताना दिग्दर्शक ऋषिकेश गुप्ते म्हणाले, "जारण बनविणे हे माझे स्वप्न होते आणि आज जेव्हा प्रेक्षक त्या स्वप्नाशी स्वतःला जोडतात, तेव्हा त्यामागचा सारा संघर्ष सार्थ वाटतो. ही फक्त निर्मिती नाही, तर एक भावनिक प्रवास आहे." तर निर्माता अमोल भगत म्हणाले, "हा सिनेमा केवळ प्रेक्षकांचा प्रतिसाद नव्हे, तर त्यांच्या विश्वासाची पोचपावती आहे. आम्ही पुढेही असाच आशयप्रधान सिनेमा प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत राहू." अनिस बाझमी प्रोडक्शन्स प्रस्तुत आणि A&A cinemas LLP यांच्या सहयोगाने A3 events and media services निर्मित जारण या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन ऋषिकेश गुप्ते यांनी केले. निर्मिती अमोल भगत आणि नितीन भालचंद्र कुलकर्णी यांची असून मनन दानिया सहनिर्माते आहेत. या चित्रपटात अमृता सुभाष, अनिता दाते, किशोर कदम, विक्रम गायकवाड यांच्यासह अनेक मातब्बर कलाकारांनी दमदार भूमिका साकारल्या. S9TV news, वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.